हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस मला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर हे बघा, भांड्याचा गराडा किती काढलेला आहे, तो लावायचा बाकी होता. थोडीशी जास्तीची जी होती ना ती मी ओट्यावर ठेवलेली, तेवढीच लावून घेतली. आज जरा मला का ना जास्तीच कामं करायला लागणार आहे, म्हणजे घरचीच आहेत, रोजचीच आहेत, पण काय झालं माहिती आहे, थांबा तर इथं मी पहिल्यांदा काय करते दाखवते. नील शाळेला गेलेला आहे, त्याचा डबा वगैरे झालेला आहे. तर नीलच्या बाबांना आता चपाती द्यायची आहे, तर चपाती अजून करायच्या थोड्या बाकी राहत ठेवलेले आहेत. तर आता एका बाजूला चहा ठेवते, एका बाजूला चपाती करते आणि एक दोन चपाती झाले की चहासोबत त्यांना चपाती.
तर हा
तर मी काय सांगत होते, तर माझं कणी असं उष्णता वाढले की काय माहीत, जी कॅप बसवलेली ना ज्या दाढेला, तर ते हिरड्या वगैरे सुजलेत आणि ते दातावर दात पण बसणं झाले. म्हणजे रक्षाबंधन दिवशी कणी थोडंसं मला असं कळा जाणवत होत्या, असं सुजले आणि दातावर दात ठेवायला येत नव्हतं आणि दुखत होतं असं. कानातून कळा आल्यानंतर कसा तो भाग दुखतो की नाही, तसं ते दाढेचा अर्धा भाग असं डोळ्याजवळनं वगैरे सगळं असं थोडंसं दुखायला चालू होतं. पण मग काय झालं, रक्षाबंधन होता, सगळीच यायची होती, त्यामुळे मी कधी ते दुर्लक्ष केलं आणि माझं माझं रुटीनची कामं केलीत. त्यानंतर कधी परत जागरण झाली, नीलचे बाबा बाहेर गेलेले, ते 2-2:30ला येतो येतो म्हणत 4 वाजले. त्यामुळं थोड्या थोड्या वेळानं जाग यायची, त्यामुळे कणी झोप नीटशी झाली नाही, त्यामुळे ते असं अजून वाढली उष्णता. आणि त्यात कसं आता श्रावणात उपवास पण असतात ना, त्यामुळं पण कदाचित असेल. आणि ते काल 2 दिवस आता इतकं दुखायला लागलं. रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी कणी आराम केला, काहीच करायला नाही, कारण ती रक्षाबंधनच्या दिवशी दगदग पण झालेली सगळे एकट्याला आवरून. त्यामुळे कणी मी त्या दिवशी पण काही कामं केली नाही. त्यानंतरचा सोमवार श्रावणातला होता, मग ते देवाचं वगैरे पूजा, त्यानंतर उपवासाचं पण कसं जास्त असं काम करायला नको होते. त्यात माझं कसं पित्त पण वाढतं आहे, पित्त माझं बाहेर पडत नाही, त्यामुळे डोकं दुखायला चालू होतं. त्यामुळं त्यावेळी पण मी जास्त असं काम काय करायला बघत नाही. त्यामुळे जिकडं तिकडं कणी असं पसारा पडलेला आहे, तुम्हाला मी नंतर दाखवते. तर इथं हे बघा फुलं आणलेली आहेत, थोडीशी फुलं पलीकडल्या मैत्रिणीला दिली, थोडीशी मी घेतलेली आहेत. तर चला चहा चपाती सगळे खाऊन गेलेले आहेत. हे बघा, हे लोशन आहे, हे कधी नीला थोडीशी असं खाज उठत होती, त्यामुळे त्याला कणी असं लोशन दिलेलं आहे लावून ठेवायचं, 3 दिवस लावायला सांगितलं होतं, ते आता संपलेलं आहे, ते टाकून द्यायचं आहे. हे बघा जिकडे तिकडे कपडे वाळलेली तसेच टेबलावर आणून ठेवलेली, नीलचे दप्तर वगैरे तसेच टाकून गेलेलं आहे दप्तर भरून. त्यानंतर इकडल्या बेडवर, ह्या रूममध्ये एवढी काय असं म्हणजे कचरा किंवा असं जास्त पसारा होत नाही, पण टॉवेल वगैरे आंघोळीचे आले की नाही बेडवरच पसरून टाकतात. त्यानंतर इथं टीव्हीच्या बेसवर तर कणी रिकामी जागा असली की ते चार्जर म्हणा, ते रिमोट इकडं तिकडं पडलेलं असतात, ते चष्म्याचं बॉक्स एकीकडं, त्यानंतर औषध वगैरे थोडीशी खायला काढलेली ती पण ती वरच ठेवली होती. म्हटलं पहिल्यांदा कणी मी कधी पण झाडू मारायच्या अगोदर वरचं सगळं आवरून पसारा घेते, त्यानंतर झाडू मारायला बरं पडतं.
त्यामुळे इथं पहिल्यांदा माझं आता किचन झाडून झालेलं आहे. आता मी हॉलकडे आलेले आहे. तर टीव्हीचा जुना रिमोट पण कधी खराब झालेला, सेल बदलून बघितलं पण ते काय लागू होत नव्हतं. त्यामुळे कधी काल नवीन आणलेला रिमोट, तो जुना रिमोट पण तसाच त्या बेसवर होता. ते म्हटलं आता ठेवला तर तसाच ठेवून जातं म्हणून टाकून द्यायचं आणि बाकीचे सगळे चार्जर वगैरे जिकडे तिकडे कधी ठेवून द्यायचं, कारण संध्याकाळपर्यंत काय आता त्याचा उपयोग नाही. नीलचा तास असतो त्यामुळे मोबाईल पहिल्यांदा चार्जिंगला लावला, अजून एक ब्लूटूथ चार्जिंग करून ठेवायचं, म्हणजे त्याला शाळेतून आल्यानंतर त्याला क्लासला ते बरं पडतं. आणि कसं काम करायला घरात आपण एकटंच माणूस असलं का नाही, आपण जर आजारी असलो तर सगळ्या घरभर पसारा असतो, कारण करणारं दुसरं नसतं. त्यामुळं का नाही ते परत आजारपणातून उठलं की परत हे सगळं आपल्याला नीटसर लावायलाच लागतं. एकटं माणूस असलं का नाही असा प्रॉब्लेम पडतो आहे बघा. तर ही चटई वगैरे परवा दिवशी रक्षाबंधनाच्या दिवशी कनी जेवायला बसताना वगैरे असं टाकायला दिली होती, कारण ती कनी काय झालं माझं धुवून मी बाहेर उन्हात टाकली होती आणि चार्लीनं कनी ते खेळून खेळून त्याचे दोन तुकडे केले, म्हणून मी ते कनी आता बसायला बसकर असेल ना तसं मी ते करून घेतलेलं, बसायलासाठी बरं पडतं म्हणून. तर म्हटलं इथं आता सगळं आवरतेच आहे, तर कनी हे लाईट बिल वगैरे जुने तसेच पडून होते, ते पण मी थोडंसं कप्पे कनी झाडून वगैरे घेतले. म्हटलं हातासरशी ते पण होऊन जातं, कारण जे नको आहे ते कचऱ्याच्या बकेटमध्ये टाकलं. कसं मंगळवारचं आणि शुक्रवारचं आमच्याकडं घंटा गाडी येते, त्यावेळी ते कॅन भरून टाकता येतं. माझं झाडून झालेलं आहे. आता मी मधली जी रूम आहे का नाही तिकडं आलेले आहे. थोडंसं मला आज बेडशीट वगैरे पण बदलायचे आहेत, कारण आज पाण्याचा पण दिवस आहे, पाणी येईल, त्यामुळे 2 वेळा मशीन लावलं तरी चालतं. पाणी आलेल्या वेळेत एकदा लावते आणि पाणी येऊन गेल्यानंतर एकदा लावलं की असं टाकी पण मग एकदम रिकामी होत नाही. तर म्हणून मी मला बेडशीट वगैरे काढायचे म्हणून ती काढून घेतली. त्यानंतर टेबलावरचा सगळा कनी पसारा आवरायचा होता, कपडे वगैरे तशीच पडलेली ती घडी घालून ठेवते. त्यानंतर नीलचं वगैरे दप्तर जरा जिथल्या तिथं कनी थोडंफार ठेवून घेते. किती जरी ठेवलं कनी परत आला की तो सगळं विस्कटून टाकतो. एक वही किंवा एक पुस्तक पाहिजे असेल ना सगळं अस्ताव्यस्त होतं आहे. आणि ओरडलं की तेवढं ठेवते किंवा गडबडीच्या वेळी काय होतं माहिती आहे, त्याचं तसंच टाकून जायला होते. कारण त्याचं पण रुटीन कसं झालं आहे, सकाळी 8:45ला गेला की 5:30 वाजता ते यायला घरी. त्यानंतर थोडंसं चहा वगैरे पिऊन एक तासभर झालं की 6:30ला परत त्याचा क्लास चालू होतो. तो मग संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असतो. 7 ते 7:30 परत थोडंसं असं फ्री असतो. त्यानंतर 7:30ला परत चालू, ते 9 वाजेपर्यंत असतो. मग त्यानंतर शाळेचा अभ्यास असतो. त्यामुळे कनी त्याचं थोडंसं रुटीन पण बिझी आहे, त्यामुळे त्याला पण मग कंटाळतो असं सगळं जिथल्या तिथं ठेवायला. तर इथं मी बेडशीट गादीवरची काढून घेतलेलं, अजून दुसरी बेडशीट वगैरे टाकायची. तर कपडे वगैरे टेबलावरची होती ना ती पहिल्यांदा आता घडी करून वगैरे जिथल्या तिथं जागी ठेवणार आहे. तर त्याच्या अगोदर हा टेबल रिकामा केला, पुसून घेतला. राजांची मूर्ती पण पुसली आणि फुलं आता कनी ऊन पाऊस आला फुलं भरपूर भेटतात, त्यामुळे कनी राजांना पण फुल व्हायला आणि त्यांची पूजा करून घेतली. त्यानंतर इथं आता म्हटलं पहिल्यांदा कपडे घडी करून जिथल्या तिथं जागी ठेवली ना की कपड्यांचा पसारा असला की सगळ्या घरभर कपडे कपडेच दिसतात.
कारण एक तर कनी पाऊस असल्यामुळं कपडे असे पटकन वाळत नाही, त्यामुळं जिकडे तिकडे दरवाजावर पण असं टॉवेल वगैरे टाकून ठेवायला लागते, कारण बाहेर शेडात काही इतकी जास्त कपडे बसत नाही, त्यामुळं मी टॉवेल वगैरे कनी असं दरवाजा वगैरेच टाकून घेते. तर कपडे घडी घालून मी कपाटात ठेवली जिथल्या तिथे त्या जागी. त्यानंतर झाडू मारून घेतला, बेडशीट दुसरं तसंच म्हटलं लगेचच टाकून घ्यायचं, कारण लगेच दुसरं काम करायला गेलं की नाही ते तिथंच राहून जातं. तर तिकडले रूम आवरल्यानंतर इकडल्या रूममध्ये आले. इकडलं काय फक्त बेडशीटच मला काढायचं होतं, कारण इथं काय जास्त एवढा पसारा नव्हता, टॉवेल एक फक्त बेडवर पडलेला. तर इथलं बेडशीट काढलं, बेडशीट बदललं, त्यानंतर इथलं पण झाडू वगैरे मारून घेतला. त्यानंतर जो आपला बाहेरचा व्हरांडा रिकामा स्पेस आहे, तर मशीनमध्ये कपडे टाकून घेतली, पाणी आलेलं नव्हतं त्यामुळे म्हटलं नंतर लावायचं. तर मशीनमध्ये कपडे टाकून घेतली, त्यानंतर व्हरांडा वगैरे लोटून कनी बाहेरचं दार वगैरे झाडून आले. अजून माझी देवपूजा करायची आहे आणि भाजी आणि आमटी करायची आहे, भात कुकरला लावायचा आहे, कारण नीलपुरतं कनी लाल असं बटाट्याचं फ्राय केलेली भाजी त्याला आवडते, तर ते फ्राय बटाटा आणि चपाती दोन त्याच्यापुरत्या करून दिले. तर मगाशी यांना चहासोबत चपाती देताना कनी नंतरच्या पण चपात्या करून घेतल्या. तर हे बघा पलीकडले रूम बघितले असेल, आता ही पण रूम बघा, दोन्ही रूम आपल्या चकाचक झालेला, हॉल पण झालेला, व्हरांडा किचन सगळं झालेलं आहे. आता भाजी आमटी आणि कुकर लावूया. तसंही आज माझी संकष्टी आहे, अंगारकी संकष्टी आहे, त्यामुळे माझा उपवास आहे, त्यामुळे बाकीच्यांचं थोडंसं कनी दोघांसाठी भात थोडासा आणि भाजी आमटी करून घ्यायची.
तर
ते साफसफाईची कामं आवरल्यानंतर किचनमध्ये आल्यानंतर मी कुकर लावला होता.
आमटीसाठी
भाजीचा कुकर काय मी सकाळीच पण मला हिरव्या वाटाण्याची उसळ करायची होती, मी सकाळी कुकर लावून फक्त घेतला होता, फोडणीला टाकायचं बाकी होतं. तर इथे आमटीसाठी कुकर हिरवं मूग टाकलं होतं, ते कुकरला झालं, ते कुकर होई तोपर्यंत मी कांदा टोमॅटो वगैरे जे काय भाजीसाठी लागते ते चिरून घेतलं आणि कुकर झाल्यानंतर इथे मी वाटाण्याची उसळ, हिरव्या वाटाण्याची उसळ फोडणीला टाकली. उसळ फोडणीला टाकल्यानंतर कनी इकडे तोपर्यंत माझं हिरव्या मुगाचा कुकर पण गार झाला होता. तर भाजीची कढई मी त्या बाजूला त्या गॅसवर ठेवून लगेचच आमटी पण फोडणीला टाकून घेतली. तोपर्यंत इकडे कनी माझी भाजी पण झाली. त्यानंतर मी भाताचा कुकर लगेच लावून घेतला आणि पटापटा असं भाजी आमटी भात माझी तयार झाली. तर असं कनी माझ्या पद्धतीने एकदा जर एक काम करायला गेलं कनी तर तेच काम कनी पटापटा तिथली कामं सगळी आवरून घ्यायची, म्हणजे आपली वेळ वाचतो आणि पटापटा सगळी कामं आवरतात, कंटाळा येत नाही. म्हणजे एक काम करा, दुसरीकडे जा, मग परत या, मग ते दुसरं काम करा, असं करायचं नाही. किचनमध्ये आल्यानंतर किचनमधली सगळी कामं आवरायची. म्हणजे आता ओट्यामध्ये उभारले तर मी दोन्ही गॅसवर पटापटा जे काय करायचं असेल ते करून घेते. म्हणजे आणि समजा आपलं जिरं मोहरी, आता माझं जिरं मोहरी पण बरण्याकडे रिकामी झालेलं आहे, तर मी फोडणी टाकताना जिरं मोहरीची जी पॅकिंग असते ती फोडली, त्यानंतर बरणीत ओतून ठेवली, बाकीचे सगळे जिथले तिथे ठेवलं. म्हणजे नंतर काढायचं म्हटलं की ते नंतर राहून पण जातं आणि मग नंतर ते वेळ पण खातं. त्यामुळे ज्या त्यावेळी बरण्या पण रिकाम्या झाल्या जिथल्या ते लगेचच भरून ठेवायच्या. आज अंगारकी संकष्टी, त्यामुळे कनी गणेशाला मला थोडंसं अभिषेक पण करायचा आहे दुधाचा, दह्याचा. त्यानंतर त्याला दुर्वा पण बाहेरच्या काढून आणायचे. तर चला पटकन कनी आता आमटी फोडणीला टाकूया पहिल्यांदा आणि मग बाकीचं बघूया.
तर इथे बघा आपली भाजी पण शिजायला लागले. तर माझे आता दोन्ही गॅस चालू आहे, तोपर्यंत मी तांदूळ निवडून कनी धुवून घेतलेल्या कुकरला झाकण ठेवून घेते. इथं भाजी झाल्यानंतर लगेच कनी ती आमटीचा भांडं मी त्या बाजूला ठेवलं, त्यानंतर इकडे मी कुकर भाताचा लावून घेतला. तर आमटी आणि भाताच्या कुकरला काय 10 मिनिट 10-15 मिनिटच माझं लागणार होतं. तर तोपर्यंत म्हटलं भांडी 2-4 कनी पडली होती सगळी चहाची, म्हणजे आता जेवण केलेले वगैरे, तर ती पण घासून घेतली. कारण थोडंसं बसून कनी रिकामा वेळ वाया घालवण्यापेक्षा म्हटलं भांडी वगैरे आवरून घ्यायची, ओटा अर्धा वगैरे धुवून घेतला. तर सगळं माझं जेवण आवरल्यानंतर आता मी शेवटी सगळ्यात कनी दुर्वा काढून आणले आणि आता पूजा करायला घेतलेले. बाकीचं आपले रोजची देवपूजा माझी करून झालेले आहे. फक्त आता गणेशाला कनी दह्याचा दुधाचा अभिषेक घालून त्याला दुर्वा 21 पातींचा ते दुर्वा मला अजूनपर्यंत कनी मला ते आगाडा माझ्याकडे आहे इथं रोडवर आमच्याकडे, पण मला अजून पण मला समजत नाही, त्यामुळे कनी आज पण माझा आगाडा राहिलेला आहे. तर बिना आगाड्याचीच मी दुर्वाची पेंडी बांधून घेतली. त्यानंतर गणेशाला अभिषेक करून कनी गंध लावला, त्यानंतर हळदी कुंकू लावलं आणि आपल्या झाडाचं लाल फूल आणि दुर्वा असं कनी लावून पूजा करून घेतली. कारण रोज काय आपल्या देवाला अभिषेक वगैरे आपल्याला करायला भेटत नाही, वेळ पण नसते, बाकीची कामं असतात त्यामुळे. त्यामुळे असं ठराविक दिवशी थोडंसं आपण 5-10 मिनिट अभिषेक वगैरे केलं का नाही वातावरण पण घरचं प्रसन्न वाटतं. तर माझी देवपूजा झाल्यानंतर शेवटचा किचनमध्ये झाडू मारून घेतला, कारण थोडंसं असं कांद्याचं साल वगैरे थोडंसं असं जिकडं तिकडं वाऱ्याने जाऊन पडलेलंच असतं कण वगैरे भरून जरी टाकलं तरी. त्यामुळे माझं कणी जेवण वगैरे सगळं आवरल्यानंतर एकदा परत मी किचनमध्ये वगैरे झाडू मारून घेते.
घेते.
त्यानंतर सगळ्यात शेवटी माझा दुसरा चहा करायला घेतला, कारण अंगारकी संकष्टी म्हणून म्हटलं चहा आणि वेपर्स थोडंसं खायचं. चला ह्यासोबतच कणी आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते, या चहा आणि वेपर्स खायला. धन्यवाद.